शेतकऱ्यांसंदर्भात माहिती समोर येते की शेतकऱ्यांना आता वर्षाकाठी 15,000 रुपये जे ते या ठिकाणी देण्यात येणार आहेत. पीएम किसान योजनेमध्ये आणखी आणखी जी काही भर आहे ती घालण्यात या ठिकाणी येणार आहे. तर 24 फेब्रुवारी 2025 रोजी नागपूरमध्ये वनामती सभागृहामध्ये किसान सम्मान निधी वितरण कार्यक्रम पार पडला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते किसान सम्मान निधीचा 19वा हप्ता जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला. तर या कार्यक्रमामध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केली. यावेळी बोलताना फडणवीस म्हणाले की आज पंतप्रधान मोदींच्या हस्ते किसान सम्मान निधीचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. ही योजना मोदी यांनी सुरू केली तेव्हा त्यांच्यावर जसं की काहीकांनी टीका या ठिकाणी केली, मात्र यामुळं शेतकऱ्यांच्या अडीअडचणींच्या काळात त्याला याची जी काही मदत ही होत आहे. तर त्याचबरोबर शेतकऱ्यांना या योजनेची मदत होत आहे. तर त्याचबरोबर त्याला अनुसरून राज्यात नमो किसान निधी योजना सुरू केली. त्यात केंद्राचे 6,000 किंवा आता राज्य सरकार देखील 6,000 रुपये देते. त्यात आता 3,000 रुपये वाढवण्यात येणार आहे. ही जी काही मोठी घोषणा आहे ती नागपूरमध्ये बोलताना फडणवीस यांनी केलेली आहे. तसेच यावेळी प्रतिनिधिक स्वरूपात काही शेतकऱ्यांचा जो काही सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तसेच पुढे बोलताना फडणवीस म्हणाले की मी गेल्या वेळी मुख्यमंत्री झालो त्यावेळी विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले, ज्यामध्ये जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत जलसंधारणाचे जे काही काम या ठिकाणी केलं, त्याचबरोबर नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना यांचा उल्लेखसुद्धा या ठिकाणी त्यांनी केला. तर आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.